मस्तानी ना? हम्म.
One, two, three, start.
नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे नारी सारीजमध्ये. आता लग्न सराई आहे आणि त्याच्यामुळे नारी सारीजमध्ये नऊवारीवरती फ्लॅट ट्वेंटी पर्सेंट ऑफची ऑफर चालू आहे. अ, तुम्ही पाहू शकताय, आता मी अत्यंत सुंदर अशी मस्तानी साडी वेअर केली आहे. अ, अत्यंत सुंदर असा रेड कलर आहे. माझ्या मते ब्राईडसाठी हा एक परफेक्ट कलर आहे आणि अतिशय सुंदर असं मटेरियल देखील आहे. Silk blend, cotton cotton blend अशी ही नऊवारी आहे. तुम्ही पाहू शकताय, रेडला कॉन्ट्रास्टमध्ये सुंदर असा ग्रीन कलरचा बॉर्डर दिलेला आहे आणि बॉर्डरवरती आपल्याला सुंदर असं वर्क पाहायला मिळतंय. तुम्ही पदरही पाहू शकताय, पदरावरतीही खूप छान असं वर्क दिलेलं आहे. इतकी सुंदर नऊवारी, या नऊवारीची किंमत जरी चार हजार पाचशे असली तरी आता ट्वेंटी पर्सेंट ऑफच्या ऑफरमध्ये ही नऊवारी तुम्हाला फक्त आणि फक्त छत्तीसशे रुपयाला मिळणार आहे. अ, हा यातला सुंदर असा एक रंग झाला. यात अजूनही कलर ऑप्शन्स इकडे अवेलेबल आहेत. यातला नेक्स्ट कलर आहे अ, खूप छान असा ग्रीन कलर आणि त्यालाही आपण पाहू शकतो की पदराला देखील पर्पल कलरचा टच दिलेला आहे, कॉन्ट्रास्ट आहे. यातला नेक्स्ट कलर आहे खूप सुंदर असा ऑरेंज कलर आणि त्याला देखील आपण पाहू शकतो की कॉन्ट्रास्टमध्ये ब्लॅक कलरचा बॉर्डर दिलेला आहे. काहीतरी युनिक आहे. आपण ऑरेंज सोबत ग्रीन, येलो किंवा रेड अशा टाईपच्या बॉर्डर्स पाहतो, पण ब्लॅक आहे, काहीतरी वेस्टर्न टच आहे, हटके आहे. यातला नेक्स्ट कलर आहे अतिशय सुंदर असा ब्ल्यू कलर आणि त्याला देखील कॉन्ट्रास्टमध्ये आपण पाहतो रेड कलरची बॉर्डर आहे. नारी सारीजमध्ये अ, नेहमीच काहीतरी युनिक असतं. कलरचं कॉम्बिनेशनही तुम्ही पाहत असाल, युनिक कॉम्बिनेशन असतं. अ, आत्ता जी मी वेअर केली ती मस्तानी आहे. अशाच टाईपची राजलक्ष्मी, राजनंदिनी, ब्राह्मणी पॅटर्न, तुम्हाला हवा तो पॅटर्न इकडे अवेलेबल आहे. आणि रेडी टू वेअर नऊवारी असल्यामुळे अ, नेसायचा प्रॉब्लेम येत नाही. वन मिनिट नऊवारी आपण म्हणू शकतो. तुम्ही अ, पूर्ण स्टिचिंग पाहू शकताय. स्टिच नऊवारी असली तरी ती नेसली इतकी नॅचरल अशी वाटते. अ, नारी सारीचा ॲड्रेस आहे बदलापूर गांधी चौक ईस्ट आणि सानेवाडी वेस्टला देखील शॉप आहे. तुम्हाला हवं आहे तिकडे येऊन तुम्ही शॉपिंग करू शकताय आणि जर का तुम्ही फिजिकली नाही येऊ शकत तर स्क्रीनवर खाली जो नंबर आहे त्याच्यावरती कॉल किंवा मेसेज करून देखील तुम्ही ऑर्डर प्लेस करू शकताय. तेव्हा ऑफर संपायच्या आत लवकरात लवकर नारी सारीजला एकदा तरी व्हिजिट करा. अशा सुंदर नऊवारींची स्वतःसाठी, तुमच्या फॅमिलीसाठी खरेदी करा आणि सुंदर दिसा.